नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी, Marathi Touristच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि सध्या मी कुठे माहिती आहे का, तुम्हाला किल्ला आहे हा हे समजतच असेल डेफिनेटली. सध्या मी आहे किल्ले रत्नदुर्ग या ठिकाणी. हे बघा, तुम्हाला इथे ब्रेकवॉटर पॉईंट जो आहे तो दिसेल, मिरकरवाडा जेट्टी दिसेल. रत्नदुर्ग किल्ल्यावरती आहे सध्या. एक शूट होतं त्यासाठी आलो होतो. आपल्या इंस्टाग्राम पेजवर थोडेसे रील्स करणार आहे मी रत्नदुर्ग किल्ल्याशी रिलेटेड, थोडीफार हिस्ट्री सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. सो ते शूट करण्यासाठी आलो होतो. आणि ऊन इतकं आहे, खरं तर वाटलं होतं की थोडासा पाऊस कमी झाला आहे, ऊन पडलेलं आहे त्यामुळे जाऊया, पण ऊन प्रचंड जाणवतं आहे. सो रत्नागिरीत एक नवीन कॅफे सुरू झालं आहे, Cafe durga. त्या ठिकाणी आता जाऊया आपण, बघूया तिथे काय काय मिळतं ते. त्यांच्याकडून आपल्याला इन्व्हाइटसुद्धा आलं होतं एक दोन दिवसांपूर्वी. So let's go. तर मित्रांनो, आपण कॅफेजवळ पोहोचलेलो आहे. तिकडे मागे आम्ही गाडी पार्क केली. आता एक्झॅक्टली तुम्हाला ॲड्रेस सांगतो. मजगाव रोडकडून आरोग्य मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे तिथेच आहे बघा Cafe durga. एकदम ॲड्रेस जर सोपा करायचा झाला तर इथेच पुढे कॅनरा बँक आहे, शिवाजीनगर ब्रांच, आणि त्याच्याच बाजूला आहे इथे Cafe durga. तर मित्रांनो, आता आतमधून कॅफे कसं आहे, ॲम्बियन्स कसं आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा, आता आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. इथे काउंटर आहे, ते छान अशा फ्रेम्स लावलेले आहेत. हे जे आपल्याला दिसत आहेत तेच ओनर आहेत. त्यानंतर इथे बघा, ही सिटिंग अरेंजमेंट आहे. टोटल टोटल इथे खाली एक दोन तीन तीन आणि चार टेबल्स आहेत. म्हणजे हे बघा, सुटसुटीत आहे. पहिली गोष्ट जी नजरेस आलेली आहे, ए सी कॅफे आहे हे बघा. सो लाईटिंग वगैरे पण एकदम छान आहे. हा असा सगळा ॲम्बियन्स. आणि हा खाली जो जिना दिसतोय त्या जिन्याने जर आपण वर गेलो तर वरती सेपरेट सिटिंग अरेंजमेंट आहे. हे बघा मित्रांनो, ही वरची सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे आत्ता टोटल सहा टेबल्स आहेत. सो सहा चौक चोवीस अशी इथे सिटिंग अरेंजमेंट आहे. सो भारी आहे ना, म्हणजे एखादी तुम्हाला जर फ्रेंड्ससोबत पार्टी करायची असेल किंवा बर्थडे पार्टी वगैरे असं काही फॅमिलीसोबत सेलिब्रेट करायचं असेल तर ही स्पेस मस्त आहे बघा. तर चला, आता एवढं सगळं शूट केल्यानंतर मेन कामाला सुरुवात करूया, ते म्हणजे खाणं. आता मगाशी टेबलवर जेवढं सगळं तुम्ही बघितलं एवढं सगळं एकटा तर माणूस खाऊ शकत नाही. सो that की आपण ठराविक गोष्टी आहे ना त्या टेस्ट करणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे बघा, इडली आणि मेदूवडा जो आहे तो मी घेतलेला आहे.
पुण्यामध्ये असताना रेग्युलरली आम्ही दुर्गाला नाश्त्याला जायचोच, म्हणजे मिसळ असू दे, इडली असू दे, वडा असू दे. कारण एकच कॅफे असं होतं म्हणजे आमच्या माहितीतलं की ज्या ठिकाणी सगळे पदार्थ मिळायचे. सो फ्रेंड सर्कल मोठं होतं, त्यामुळे समजा एखाद्याला पोहे खायचे असतील, एखाद्याला मिसळ खायची असेल, एखाद्याला अंडा बुर्जी खायची असेल, तर प्रत्येकाकडे ते ऑप्शन्स होते. सो टेस्टच्या बाबतीत तर ऑसम टेस्ट आहे. एक बुर्जी खाऊन बघूया. कॉलेजला असताना सगळ्यात जास्त जर काय खाल्लं असेल तर हे खाल्लं आहे. म्हणजे खरं सांगतो, मेस तर लावली नव्हतीच पुण्यामध्ये, हे असंच कुठे कुठे काय काय खायचं. आणि ही जी ह्यांची बुर्जी बनवायची पद्धत आहे ना, म्हणजे जगा वेगळी आहे. ही अशी टेस्ट नाही मिळत कुठे. कुठेही स्ट्रीट फूडला खा तुम्ही, किंवा ही घरात जरी बनवायचा प्रयत्न केला ना तरी अशी नाही बनत. मी मगाशी इथले जे ओनर आहेत त्यांना पण सांगितलं, म्हणजे ज्यावेळेला बुर्जी बनवत होते, म्हणलं की कॉलेजच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत हे बुर्जी खात असताना. तर मित्रांनो, आता मस्तपैकी खाऊन झालेलं आहे, पोट भरलेलं आहे. तर कॅफेविषयी आपण माहिती घेऊया. हे आहेत कॅफेचे ओनर मिस्टर कार्तिक. तर सर, तुमचं सगळ्यात पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
Thank you.
तर आपल्या कॅफेबद्दल आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना एक थोडीशी माहिती की इथे काय काय मिळेल, प्लस थोडंसं एक ब्रीफमध्ये इंट्रोडक्शन असं.
बरं, सो आपला Cafe durga आहे, हा पुण्याचा you know सुप्रसिद्ध कोल्ड कॉफी मिळणारी जागा होती.
राईट
आणि आपण मी इथून नागपूरतून पुण्यावर आलो होतो आणि पुण्यामध्ये दहा वर्ष थांबल्यानंतर मला जी कोल्ड कॉफीची टेस्ट आहे ते मला रत्नागिरीत आणायची होती.
राईट
माझं लगेच आताच लग्न झालं होतं आणि मी म्हणालो की काहीतरी वेगळं करूया आणि माझी वाईफ इथनं होती, तर मी विचार केला की आपण ते you know ते पुण्याची जे टेस्ट आहे, चव आहे, ते इकडे आणूया, म्हणून मी हे फ्रँचायझी कट you know इथे आणायला प्रयत्न केले होते.
राईट म्हणजे पुण्यात असताना तुम्ही ही कोल्ड कॉफी भरपूर पिलेली आहे.
भरपूर पिलेली.
मी मगाशी मी पण सांगितलं की पुण्याला ज्यावेळेला कॉलेजला जायचो त्यावेळेला ब्रेकफास्ट कुठे करायचा, मोस्ट ऑफ the time दुर्गाला करायचो. त्याचं एक कारण मगाशी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं, ते म्हणजे की पोह्यापासून ते साऊथ इंडियनपर्यंत आणि पिझ्झापासून ते बर्गरपर्यंत अगदी एक बुर्जी सगळं सग हां all under one roof.
दुर्गाला करा जेवण पण ऑल अंडर वन रूफ.
Okay, so ज्या वेळेला हे आता तुम्ही रत्नागिरीमध्ये आणलं आहे, आता तुम्हाला पहिल्यांदा पहिली गोष्ट चॅलेंजेस काय वाटले की इथे, म्हणजे आत्ताच सुरू झाले रिसेंटली, पण तरीसुद्धा एक असं काही वाटलं का की
हो, I mean challenges कसं आहे की आपलं म- मला एक होतं की इकडे जे लोकेशन आपण सिलेक्ट करणार आहे तो एकदम मेन रोडवर नको.
हम्म.
मला ते अ, थोडंसं एक अ, रिकामा जाग्यावर आणि थोडं नॉईस दूर अ, ते मला करायचं होतं.
हम्म. हां, बरोबर. हां,
आणि कसं आहे की कोणी आले की थोडं वेलकमिंग वाटावं.
बरोबर.
तो आपलं नॉईसमुळे ना थोडंसं ॲम्बियन्स इफेक्ट होतो. तो मला तो थोडा आत आहे आपलं कॅफे, पार्किंगचं भरपूर एरिया आहे आणि एक इन्व्हायटिंग फील आहे, ते मला करायचं होतं.
हो, बरोबर बरोबर.
आणि तुम्ही बघाल की आपलं ट्रेडिशनल जे दुर्गाचे आउटलेट्स आहेत त्याच्याहून थोडंसं वेगळं आहे.
हम्म. थोडं वेगळं आहे.
हां, तर मी पण हे फ्रँचायझीसोबत डिस्कस केलेलं होतं की मी थोडंसं अजून एक अपमार्केट फील देणार आहे.
हो,
एक कॅ प्रॉपर कॅफे सेटअपमध्ये आपलं दुर्गाचं जे ऑथेंटिसिटी आहे, दुर्गाचं टेस्ट आहे, ते मला आणायचं होतं इकडे.
ओके, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून आपलं रत्नागिरीकरला you know हे असं सेटअप मला द्यायचं होतं आणि म्हणून हे असं केलेलं आहे.
आणि या मेनू मधली मला एक सांगा की तुम्हाला सगळ्यात आवडणारी डिश कोणती आहे त्यातली?
तो आपली कोल्ड कॉफी, आपली कोल्ड कॉफी सगळ्या आवडीची आहे.
अच्छा, सगळं.
आणि सेकंड डोसा, मला डोसा खूप आवडतो.
अच्छा,
आणि कसं आहे की मी एक साऊथ इंडियन झाल्यामुळे मी बाहेर जाऊन डोसा आणि सांबार नाही खात, कारण की मला ते सांबारची जे चव आहे,
बरोबर. हा, तुम्हाला ते ऑब्व्हियसली तिकडे ऑथेंटिक टेस्ट तुम्हाला माहिती आहे.
मला जे सांबारची चव आहे ते नाही आवडत युजली. हे मी इकडे एक ऑथेंटिक साऊथ इंडियन टच पण दिलं आहे की आपली चटणी जी आहे ते खूप फेमस आहे इकडे, त्या लोकांना खूप आवडते.
बरोबर. हां, मी ते बोलणार होतो आता, इडली सोबत जी चटणी खाल्ली त्याच्यामध्ये ते जाणवत आहे क्लिअरली की हे ऑथेंटिक त्या स्टाईलमध्ये थोडासा साऊथ इंडियन टच.
एक्झॅक्टली.
सकाळी आपलं स्टार्ट कितीला होतं?
सकाळी साडेआठ.
साडेआठला.
हां, आपले जे स्नॅक्स आहेत ते वडापाव किंवा आपलं पोहे, मिसळपाव हे सकाळी साडेआठ प पासून सुरू मिळेल तुम्हाला.
हां हां. हम्म. हम्म.
आणि बाकी तुम्हाला एक साडेबारापर्यंत आपले इंडियन स्नॅक्स मिळतील.
ओके.
आणि त्यानंतर पोहे सा साडेबारापर्यंत मिळेल. आणि बाकी जे काही आहे ते तुम्हाला साऊथ इंडियन म्हणा किंवा मिसळ, पावभाजी, चायनीज, आपलं पिझ्झा, बर्गर हे सकाळी साडेआठपासून तुम्हाला रात्री साडेदहापर्यंत मिळणार.
हां. हम्म. हम्म.
आणि साडेदहा ते अकरा आम्ही असा प्रयत्न करतो आहे की ते जेवण झाल्यानंतर ज्यांना कोल्ड कॉफी हवं आहे, कोल्ड कॉफी प्यायचं आहे, त्यांना ते एक स्लॉट ठेवूया, कारण की आम्हाला फास्ट केटर करता येईल त्यांना.
ओके. बरोबर बरोबर. बस, तुम्हाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स पहिली गोष्ट की एवढा मोठा सेटअप तुम्ही रत्नागिरीमध्ये अ, करताय आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.